सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एकवीस वर्षीय महिला लक्ष्मी बारबोले ही सोमवारी रात्री घरात होती. एक महिन्यापूर्वी महिलेच्या पतीचा मृत्यू झाला होता. बार्शी शहर पोलीस ठाण्यात त्याची नोंद झालेली होती. दरम्यान सोमवारी महिला घरात एकटी असताना रात्री काय घडलं पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन्स मिळवा. लक्ष्मी प्रसाद बारबोले व एकवीस वर्ष राहणार नागोबाचीवाडी असे महिलेचे नाव आहे. याबाबत बार्शी ग्रामीण वैद्यकीय रुग्णालयाचे अधिकारी यांनी खबर दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लक्ष्मी बारबोले ह्या महिलेने सोमवारी रात्री पावणे नऊ वाजता घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ग्रामीण रुग्णालयातील नोंदीवरून अकस्मात मयत अशी नोंद झाली आहे. दरम्यान एक महिन्यापूर्वी लक्ष्मीच्या पतीने बार्शी शहर पोलीस ठाणे हद्दीत गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्या पश्चात मुलगा मुलगी अशी अपत्य आहेत. महिलेने आत्महत्या का केली याचा अधिक तपास प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे हे करत आहेत.